नमस्कार, आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी सोलकढी. त्यासाठी आईंनी दोन ओले नारळ असे छान फोडून त्याचे काप करून घेतले आहेत. त्यासाठी एका नारळासाठी तीन मिरच्या, असं दोन नारळासाठी आईंनी सहा मिरच्या सांगितल्या, दोन इंच अद्रक सांगितलं आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या सांगितल्यात आणि भिजवलेलं कोकम किंवा तुमच्याकडे कोकम आगळ असेल तेही चालेल, तर पण आईंनी इथं भिजवलेलं कोकमच वापरलं आहे. आणि असं छान मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहेत कोकम आगळ, सॉरी कोकम भिजवलेलं त्याचं पाणी आणि सगळ्या त्या इंग्रेडियंट्स, आणि अजून पाणी घालून आई छान अशी पेस्ट करून घेणार आहेत. आणि हे बघा, इथं छान अशी स्मूथ पेस्ट करायची आणि स्वच्छ अशा कपड्यात मग नंतर आई तो त्यातनं सगळं नारळाचं जे दूध अर्क असतो ते काढून घेणार आहेत. बघा तुम्ही इथे बघू शकतात. मग नंतर रा-, परत कपड्यात राहिलेला चोथा त्या मिक्सरच्या भांड्यात परत घालून पाणी घालून परत सेम प्रोसेस करणार आहेत. तर अशी झटपट सोलकढी प्यायला शरीरासाठी थंडगार असते, तर या प्यायला. आणि नंतर मग आमच्या इथं संध्याकाळी आमच्या दादाचा प्रोजेक्ट होता, तर अ, झाडे लावा झाडे जगवा. तर काय म्हणशील दादा तू?
मम्मीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Tata, bye bye.
ऐकलं ना तुम्ही मुलगा काय म्हणाला? चला टाटा बाय बाय.